ही मूर्ती आहे. ते भाकरी चाललेल्या आहेत चुलीवली आपल्या. जिल्हा सातारा येथे पाऊस.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपली यात्रा आहे, म्हणजे आमची जत्रा आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
जत्रा म्हणजे आमचा एक देव आहे गोसाई बुवा म्हणून, तिकडं आपण चाललो आहे सध्या. आणि इथून आमच्या 3 ते 4 जत्रा आहेत वाटते. ह्या वर्षी जत्रा कमी आहेत आपल्या. तर इथून गावामध्ये जाईल आणि गावामध्ये सगळे लोक येतील वाजत गाजत. तिथून एक मंदिर आहे गोसाई बुवाचं, म्हणजे अच्युत बुवा बोलू शकतो आपण. तर अच्युत बुवासुद्धा बोलतात, गोसाई बुवासुद्धा बोलतात. मग तिथं जाईल आपण आणि त्याच्यानंतर मग तिथून पुढे आपण मग तिथून आपल्या आंधळी गाव आहे, तिथून साधारणतः एक 20 ते 22 किलोमीटर एवढं अंतर किरकसाल म्हणून आहे. तिच्या इथं थांबेल. त्याच्यानंतर किरकसाल ते कुर्णामध्ये देव आहे आमचा तो गोसाई बुवा म्हणून, तर तिथं यात्रा आहे. तर ऑलमोस्ट हा व्हिडिओ त्याच्यावरतीच आधारित असेल. आणि यात्रा कशी आहे छोटीशी आणि मटण वगैरे कसे त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेल. हे बघू शकता आमची मम्मी. <laughs> आणि चला आता आपण जाऊया. ओके चलो. ही आपली संज्योती, इकडे आहे स्वरा. एकंदरीत हा आपला व्ह्यू बघू शकतो. ओके चला, let's go.
वरी चालली आता. हे आमची 4 जत्रा आहेत फक्त. 1 2 3 आणि ही पाठीमागे सगळ्यात आमचे पिकअपमध्ये. हे वाजत गाजत जाईल जत्रा आपली.
ही जत्रा काही वर्षापूर्वी बैलगाडीने जात होती. आता नवनवीन तंत्रज्ञान आल्यामुळे खूप कायापालट याचा झालेला दिसून येतो आहे, पण खरा रुबाब बैलगाडीतच. याचं मला विशेष वाटतं, एकेकाळी 50 ते 100 जत्रा जाणाऱ्या आता फक्त 5 चालल्यात. कुठंतरी आपला माणूस आळस करतोय हे आपल्याला दिसूनच येतं आहे.
हे कठापूर योजनेचं पाणी सगळं बंद केलेलं आहे इथे. आधीचं धरण भरलं तसं बंद केलं पाणी, किंवा इथं पाणी पुरत नसावं वरती, त्याच्यामुळे बंद केलेलं असेल. चला आता हे जत्रा आपली निघाली पुढे.
ज्या गोसाबुवाच्या यात्रेला निघालो त्याचंच मंदिर गावामध्ये आहे. तिथून दर्शन घेऊन कुटुंबातील सर्व सदस्य पिकअपमध्ये बसले आणि मी बाईक घेतलेली. म्हटलं नडीला आडीला आउटसाईडला आहे, त्याच्यामुळे बाईक तिथं उपयोगी येईल. सध्याच उपमुख्यमंत्री या ठिकाणी येऊन गेले. मोदी येणार मोदी येणार म्हणून मोदीची पोस्टरबाजी केली, पण मोदी आलेलाच नाही. मोदीने आता बाकीचे मंत्रिमंडळ आली
आणि या आंधळी धरणाचं जलपूजन सोहळा संपन्न झाला.
खरं तर जी हे कठापूर योजना खूप छानच आहे.
ते आपण पिंगळजायच्या इथं आहे. पिंगळजाई देवीचं दर्शन घेणार आहे पाठीमागे. इकडे पिंगळजाई देवी आहे आणि इथं 2-3 जत्रा थांबल्यात, आता दर्शन घेतील आणि इथून पुढं जातील. तर हे बघू शकता इथं जत्रा आपल्याला आलेले आहे. इकडे एक आले पिकअप आणि आता इथं दर्शन घेईल आणि पुढं जाणार आहे.
श्रावण महिन्यामध्ये पिंगळजाई देवीची जत्रा असते. आमची या ठिकाणी 2005ला पाचवीत असताना एक तिथं सहल आलेली. ठिकाण पिंगळजाई आणि गोंदवले, फक्त 20 रुपयामध्ये.
पंचायती आमची आणि सरा सरा पाणी पिते आणि श्री चालली मस्ती करायची.
पिंगळजाईवरून काही क्षणामध्ये पोचलो गोसाईबुवाच्या इथे.
मंदिरात जाऊया आपण आता. जय गोसाई बुवा.
हे गोसाई बुवा आम्हाला कुळापासून चालत आलेले हे दैवत आहे. कालांतरापासून आमची पिढीना पिढी या देवाची जत्रा करत आली.
बाबांना आपल्याला मूर्ती आणण्यासाठी कुठे ठेवली बघूया आपण.
म्हणजेच की आमचा आजोबा पंजोबा अजून त्याच्या आधीची पिढी.
ही मूर्ती आहे. ती जाड आहे तीच का? जाड आहे तीच ना? ती बाजूला आहे तीच ना? जाड आहे तीच का? इकडे जाड आहे तीच ना? तिथलीच ना?
तू मुलगा दारून आणायची.
थांबा एक मिनिट घेतो मी.
हीच घ्यायची ना? थांबा थांबा, घेतो मी. पालखी रेडी केली आपण आता. 5. ए दीदी, चल लवकर.
ह्या गोसाईबुवाच्या मंदिरापासून काही 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती हे देवीचं मंदिर आहे. ह्या देवीचं नाव आहे
वाघराळे ना? वाघराळे देवी.
भातावर आमटी होता.
वाघराळे आई देवीच्या या ठिकाणी सवासण्या घातल्या आणि काही वेळानंतर आम्ही रिटर्न गोसाईबुवाच्या इथे आला असता त्या ठिकाणी देवाच्या आरत्या निघालेल्या होत्या.
जिथे बोकडं कापलेले आहे आणि बोकडांचं मटण आता इथे शिजायला टाकणार आहे आम्ही थोड्या वेळामध्ये. इथे चूल मांडणार आहे आम्ही आणि आमची धनगरी पद्धतीनं मटण बनवणार आहे. तर हे तुम्ही आवश्यक बघा. आचार्य आमचे ह्या दोन्ही आहेत आणि मेन आचार्य तिसरा आमचा गेला बोकड सोलायला. तर बोकाडे काढतो.
रॉकेल नसल्या कारणाने चिंतकाने चूल पेटवली गेलेली आहे. त्यानंतर आमचे भाऊ सोलापूरकर ओतत आहे तेल.
तेल,
माझं काय
कांदा, हळद.
महिला मंडळाच्या गप्पा मारत मारत भाकरी थापायला चाललेल्या. त्यावेळेस टाकली की लगेच वजडी. कोणीतरी मागणं डायलॉग हाणला की वजडीशिवाय कालवणच भारी होत नाही.
मीठ बोला. कांदा आता भाजतोय. ही पेस्ट बघू शकता, आलं लसूण खोबरं कोथिंबीर सगळी बारीक केलेली मिक्सरवरती. हे गेलं आपलं मटण, साधारणतः 4 ते 5 किलो असेल आहे ना? 5 किलो ना? 5 किलो. 5 किलो मटणाची रेसिपी चालू आहे आपली. आपलं हे निवदाचं आलं आहे. आता हे निवदाचं आपण इथे ठेवून देणार आहे. हे नुसतं शिजवणार नाही याच्यामध्ये. ते हे भाजून बारीक केलेत मिक्सरला. पांढरे तिळे आहेत. दिस इज हावरी, हावरी पण बोलू शकतो आपण याला. ही जाते आपली धना पावडर. हा मटन मसाला टाकायचा चाललाय. 100 ग्रॅम आहे, त्यातला पण अर्धा वापरलेला आहे. बापरे, 50 ग्रॅम टाकला याच्यामध्ये आपण. मस्त मिक्स करून घ्यायचं चाललंय. आचार्य बघू शकता एकदम घामाघूम झालेत. थोडं वाफलून द्यायचं आपल्याला आणि नंतर पाणी ओतणार आहे याच्यामध्ये आपण. आता याच्यामध्ये पाणी ऍड करतोय आपण. मटणाला छानसा सुगंध सुटलेला आहे.
आजचा दिवस सोडून उद्या तुम्ही जोरात जत्रा भरवा.
बघ बघ किती मिनिटात. हा पटापट. आमच्या मोठ्या वहिनीच्या हातच्या भाजलेल्या भाकरी आणि हिच्या हातनं थापलेल्या भाकरी. मटणाला छानसा कट आलेला आहे. उकळी फुटली चांगली.
ही कुठे जवळ आहे? 2 किलोमीटर तरी ही जवळ पडेल, आहे का नाही?
तेल ओततोय आपण.
खटमध्ये शिजलेलं आहे मटण. इथं तडका देतोय. इथे आपण चटणी घेतलेली आहे. हा घरगुती गावठी मसाला आहे. कोथिंबीर, त्याच्यामध्ये चटणी टाकून देणार आहे आपण. बाजरीचे पीठ घेतले आपण आणि ते मिक्स करतोय आपण चटणीसोबत. चटणीसोबत मिक्स केले. इथं मस्त गावठी तडका द्यायचा चाललाय, मसाले तडका. मस्त मस्त. मटन मस्त रेडी आहे. मटन खायला या. आता हळदी मिठाचं म्हणजे निवद नारळ निवद काढून ठेवलेला आहे काळी फोटो. तर ते वाजत गाजत इकडे जातील आता आणि त्या मंदिराला 2 ते 3 राऊंड मारतात आणि त्याच्यानंतर देवाला तो निवद दाखवला जातो. ते बघा लोक आलेले आहेत इकडे बघा. त्यांच्या पुढे जा, पुढं घे.
देवाला आता नैवेद्य दाखवून झालेलं आहे आपला आणि आता पंक्ती बसतील थोड्या वेळात आणि जेवायला चालू होईल आता काही क्षणामध्येच. लिंबू पाहिजे फक्त. भासलं मला इथं. लिंबू इकडे घ्यावं जरा.
एक भाकरीवर मटण वाढल्यानंतर घरी येतोच तर तेवढाच चालू झाला.
आंधळी, तालुका माण, जिल्हा सातारा येथे पाऊस. आली काय बी? नाही.
मित्रांनो, I hope तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय केलेला असेल. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जो कोणी नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय म्हणताय मग आता?
That's the wrong number.